नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मुंब्रा येथे झालेल्या अपघाताबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितले की कालची घटना गंभीर आहे. मेट्रोचा विस्तार कमी असल्यामुळे लोकलमधील गर्दी जास्त आहे. लोकलला दरवाजे लावले तर व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल हे सरकारला माहिती आहे. त्यामुळे भाडं न वाढवता एसी ट्रेन देण्याविषयी केंद्र सरकार विचार करत आहे. आगामी काळात कालसारखी घटना टाळण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करणार आहे. लोकलमधील गर्दी टाळण्यासाठी सरकारी कार्यालयांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. मात्र खाजगी कार्यालयामध्ये ते करणं थोडं कठीण आहे, कारण यामुळे कंपन्यांच्या नफा तोट्यावर परिणाम होतो. मात्र आगामी काळात याबाबत निर्णय होऊ शकतो. अशाच काही बातम्या बघण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.